सकाळचे दहा वाजलेत आणि मी लवळा चालली होती, म्हणलं पपई एखादी पिकली का बघा मुलांना खायला, पण पिकली नाही. मी एक कच्चीच तोडती. कच्ची म्हणजे त्याला डोळा आले तर का अशी पिवळी पिवळी झाली, एक तोडती आणि पोरासनी खायला घेऊन जाते. इकडं चिगळाची भाजी पण आहे, चिगळाची भाजी पण न्यायची आहे. आमच्या तात्यांना लय आवडते चिगळाची भाजी. रोज जरी करून दिली ना तरी नाही म्हणणार नाही, ते एवढी आवडते. त्याच्यामुळे मी जाताना प्रत्येक वेळेस घेऊन जात असते. तर मी आता थोडीशी चिगळाची भाजी काढून घेते. एक पपई आणि थोडीशी चिगळाची भाजी काढून घेतली. आता पिशवी भरती आणि जायचंय. ऊन झालंय त्याच्यामुळे बापू थोडा चिडलाय. चला आता भेटू तिकडे गेल्यावरच. गुरांचा पाणी पाजायचा टाईम पण झालाय. बापू रुसला होता ना, त्यामुळे आता कपडे घालूस तर थोडंसं गाई पाणी पाजून बांधल्या आणि सोम्याला भीतर पाणी आणून ठेवलंय. पाणी पे पिला आता. ती बघ बघते गायींकडे, तिकडे सावलीला बांधलेलं आहे त्या गाई. ऊन झाले आता, साडे दहा पावणे अकरा होत आलेत. का रे पाणी नाही प्यायचं तुला? पिल ती त्याच्या पुढे ठेवलंय. आता चला जाऊ आपण.
पैसे मागते तसं ही शानी असून काय येणार करते का जंपाचं तुकडं तुकडं करायला लागली.
बघ की आता एवढं मोठं एवढा मोठा चांगले कापड आणले ते उगा येड्यावने तुकडं
चांगला पीस आणलाय म्हणलं आणि लोक कांडक कांडक कांडकच करायला लागली.
तुकडं तुकडं पडती या.
शिवायचं कसं पण तुकडं केल्याशिवाय
आता काय माहिती आम्हाला.
बघा मग आता.
होय आजी, ही टेलरिंग नुसती का नाही तुकडं तुकडं पडती नाही बा कापडाचं बघ.
मग काय आहे तर.
गडी बिडी घालून दे की कशी असते तशीच राहू दे.
हाय असं देऊ काय?
हाय असं गडी घालून दे. आता घाल गडी फाडू नको चला म्हणा जेवण झालं शिवाय म्हणून ताई निघा.
तसं नाही करत मला हो का.
हा?
ह्या बा- ऐका इकडे बघा, ह्या बाजूला शिवलेलंच आहे, ह्या बाजूला एकटी फालतीन देते बघा.
घरी हा, घरी गेल्या म्हणलं पण आल्यावर का असं केलंय होय, असं काय केलंय
म्हणजे मलाच पिशवीत बसवते काय? मलाच पिशवीत बसवते.
म्हणा तुम्हीच म्हणला कागद का फाडती काय ते कपडे तुकडं हा तुकडं का करते.
येड्यावानी का फाडते कापड.
अगं ही शब्द मला आजीच आठवला. आजी काय म्हणायची माहिती का? उगा ते तुकडं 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 करत बसते ती. चालू आहे वर्षा ब्लाऊज शिवती. तात्या मस्त गावातनं फेरफटका मारून आलं. रोज जातो का हो तात्या?
रोज असते.
पहिल्यापासून सवयच आहे तात्यांना, काम नसले की रोज जायचं आहे ना तात्या?
काम असलं तरी नसलं तरी.
जायचं का नाही? नाही.
वारी वारी देवाची वारी चुकत पण गावातली वारी चुकत नाही.
पाटील की कुणी करायची आहे ना तात्या?
मस्त केलं काम आता काय.
काम मस्त केलंय बघ. ए तू म्हणती काम केलं नाही, पण बघ इकडं सासू म्हणती काम केलंय.
बघा आता
बघा काय
सासू जावायचं कडवडणार नाही.
खरं असतं का ग?
खरंय. राग येतो जावायला काय म्हणल्यावर.
बर.
कुठल्या बी सासूला.
बर. तात्यांचा जे काय वाजायला लागला.
महाराष्ट्र वाजायला लागला.
हा इकडे बघा, इकडे बघा आता बाल्या आलाय शाळेत ना, आणि बाल्या फक्त
पुन्हा
चीज कर.
बाल्या फक्त बापूला हे लागतो, ती तिघांना वहिनी लागते, ती नाही आता.
तांबे नाही करून.
बाल्याला दाजा पाहिजे का नाही बाल्या?
हा दाजा पाहिजे. तुम्हाला कोण पाहिजे रे?
वहिनी.
कुठे आहे आता वहिनी? गेली शाळेला.
नाचायचं बाबा.
तू म्हणले तर आता पुसायला
अयो उंदराने दात खाल्लं काय? दात उंदराने खाल्लं, उंदराने खाल्लं दात.
ए बापू तांब्या पाणी सांगते लेकर राहायची तिथनं आतनं दोन आणि धुवायला नाही ते.
किती गोंधळ चालू आहे, किती गोंधळ चालू आहे.
कॅन
मला वाटलं तू थांबशील घरी, पण नाही थांबलं.
अरे शाळेत तुम्ही होय.
हम्म?
कुठं ठेवलाय डबा? आणू का नाही?
का मी आम्ही आणला तुला माहित नाही.
आणि दादा
शाळेत गाठ पडत नाही का दाजाची?
नाही.
ए दादा आणून काय तुला
दाजी गाठच घेत नाही.
असते की ही मी बघतो गेला दररोज असेल की.
बाल्या दिसत नाही काय?
बाले नाही, बालेत लय लांब असतो. हा मी वरी असतो. नाही वर सगळ्यात वरी असतो तो तो.
बघितलं बाल्याचं कसं चाललंय, बघितलं का?
मग मी तुला बघितलं सर.
अयो नकरा, अयो नकरा, अयो नकरा.
पाणी घेता मी तुला डोंगर चार.
मी आता आंब न्यायला आली बाल्या, आंब न्यायला आली. तुमचं सगळं सगळं झाडाचं आंब
कच्चे खाते.
पिकते ते तोडून ठेवल्यावर. <laughs> मग मला कसं म्हणताय येडे. तर आज मी ज्या कामासाठी आली होती ते काम तर आपलं पूर्ण झालंय. ही काय तिने अर्धे अर्धे आधीच थोडंसं काम करून ठेवलं होतं, आता पूर्ण केलं हे दोन ब्लाऊज. आणि ही आत्ता घेतलेल्या साडीवरचा ही ब्लाऊज पूर्ण शिवून दिला तिने आजच्या आज मला. असा ब्लाऊज शिवला आहे मस्तपैकी. तर चला आता खूप उशीर झाला आहे, दिवस मावळा चालला आहे, तरी पण आई गेली, वहिनी गेली तिकडं वैरण काढाय गुरांची, आई गेली बाहेर आंबं काढाय, तर आपण बी जाऊ चला. आई, तात्या, आजी सगळीच तिकडे आंब्याकडे गेले ती. वर्षा पण उरकायला लागली आता, वर्षा आणि मी पण जातो खाली आंबं काढायला. मस्त असं ब्लाऊज शिवलाय.
आजी कुठे गेली?
माझे खाली गेली गुट्टे आंबा.
गुटे आंब्याकडे गेली. बरं झाली का नाही वैरण काढून राधा? हा लका काय खरं नाही गडे, सगळेजण बारका मोठा सकट काम करताय म्हणलं काय खरं नाही. बर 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 बर.
फोटो.
आई गेली आंब काढाय खाली.
का ते आत्या दाजी म्हणते की असा फोटो काढायचा.
हा काढा काढा खरा. गवार मला वाटतंय ह्या गवाराचीच भाजी का केली होती काय की आज. होय वर्षा, ह्याचीच केली होती ना
ह्याचीच केली. हा, झाड लय लावली होती पण लय थोडी आली ती हो.
गवार का?
हा गेलीच कसं काय काय उगवल उगवलंच नाही ती.
आमची पण उगवलीच नाही, एक वेळ लावली होती आई आलती मध्ये तवा.
तिथनं खालीपर्यंत आंब्यापर्यंत लावलं होतं, उगवलंच नाही.
हम्म हम्म हम्म. पण हीच झाडं मोठी झाल्यावर ह्याची गवार लय होती या, लय होती.
लय होती, सुकली आता.
चला दिवस मावळतीला चाललाय, जायचंय लवकर आम्हाला बी. आई गेली खाली, जाऊन येऊ एकदा.
तिला आवडत असलं तर ना.
नका खायला ते लेकरं खाते नाही.
मला आवडत नाही तर काय आंबा तात्या, काय आव तात्या,
अरे ह्याच म्हणतोय ग,
त्याचाच द्या की मग.
ताई येत आहे
बाईसाठी काढले ते पण थोडं
हा हा बोल की.
तिकडे. एवढा आंबा खाते, आपल्या आईचा मान करते. बस खा खा पटापटा.
सावतर आईने आंबा दिला बाबा पहिल्यांदा.
त्याच्यात घेऊ नको तसं.
ए ह्यातला नंबर एवढं फिट करतो एवढं दाताचा फोन आलता ग आता.
तुम्ही म्हणताय मी म्हणल्यावरच काहीतरी घेऊ नको म्हणताय.
वहिनी किती दिवस झाला अहो गव्हाचे लांबे उपडलेले आमच्या घरी आले तर तुम्ही नाव म्हण व्हिडिओ बघितलेला.
कोण कोण?
ती बरं ह्याची माणसं इटलवाडीची मागा नाव काढलेलं.
हा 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 हा.
मागा म्हणलं नाही होय.
आता आलता का?
हो मग काय अगं वाढूच्या वाढू होतं की झालं नंबर फिट करा म्हणलं.
अगं पण तुझं आंबा काढून झालं का नाही? दिवस मावळाय.
झालं झालं येत आहे तू जा बरं लवकर आता.
झालं की काय
चल मला लावती, मला जा म्हणती काय, म्हणून मी सावत्र आई म्हणत असते तुला.
नाही तर सकाळ जा, सकाळ जा ग बाई, सकाळ जा ग, सकाळ अंधारचा नको ग. नाही तर सकाळ जा बाया, नको आता अंधारचा नको ग.
नाही चला चला जाते लगेच जाते चला.
चल मग काढले तर आता लेकरांसाठी एवढं काढात लगेच कोंबून ठेव कशात तरी काढा मग.
झाड केवढं मोठं आहे आंब्याचं, वाव.
आणि लेकरांना तिकडे जाताना हो का ह्या जा पाखरं ना
त्यांचं आडनाव काय आहे त्या?
जाधव.
जा जाधव. हा.
<laughs> कसं वाटलं आज दिवसभर एकट्याला?
काय किती वेळ तुला म्हणलं होतं ना लवकर या, लय उशीर करणार का, रस्ता चांगला नाही ते. उ- लवकर यायचं असतं.
लवकरच आलो किंवा लवकरच आलो.
हम्म. अंधार पडलाय.
आत्ताशी दिवस मावळलाय, यावेळी दिसतंय बाहेरचं अजून.
हो.
आंबा दिला एक तुमच्यासाठी पिकलेला.
हम्म. मुगाची शेंगा बी आहे की लगा.
काय काय दिलं नाही बघितलं पिशवीत.
पाडाचा आंबा आहे का कसा आहे आणलेला हिरवा?
झाडाचा आहे की.
पाडाचा
हां
पाड लागलेला आहे?
प आता आंबा तुम्ही पिकलेला खायला घेतला ना, ती पण झाडावरचाच आहे.
हम्म, हम्म.
दे रे बापू धुवून.
हम्म. मुगाच्या शेंगा असून लय भारी लागते खायला.
देशी हिरवा मुग आहे.
हिरवा आहे का?
हां चव लागते ना? गुटी आंब्याचा आंबा आहे, खाऊन बघा.
चांगला असणार की. हे आंबा आपल्याकडे बी आहे की?
नाही.
आपल्याकडे हीच आहे ना?
नाही.
मग कुठला आहे?
दुसरा आंबा आहे, गुटी आंबा नाही आपल्याकडे.
आपला दुसरे दुसरा आहे का?
हां.